कोकणाच्या हिरव्यागार रस्त्यावरून जाताना एक ठिकाण असं आहे जिथे शांतता आणि श्रद्धा याचा संगम होतो. हे आहे आपट्याचं प्राचीन शिवमंदिर, विस्मरणात गेलेलं पण इतिहासात खोलवर रुजलेलं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. आज मी आलेलो आहे एका प्राचीन शिवमंदिरामध्ये. कदाचित भरपूर लोकांना हे मंदिर माहीत असेल आणि कदाचित माहीतसुद्धा नसेल. आता श्रावण येतोय तर श्रावणाच्या आधी आपण इथे आलेलो आहे आणि या श्रावणात तुम्ही इथे नक्की एकदा व्हिजिट करा. तर या मंदिराची नेमकी निर्मिती कधी झाली याची काही ठोस आपल्याला माहिती मिळत नाही, पण स्थानिक लोकं जी आहेत इथली ती सांगतात की हे मंदिर शेकडो वर्षापूर्वी बांधलं गेलं होतं, कदाचित पेशव्यांपेक्षाही किंवा त्या आधीच्या काळामध्ये. हा परिसर जर तुम्ही बघितला तर पूर्ण निसर्गाने नटलेला, शांततेने भरलेला आणि आजही भक्तांना समाधान देणार आहे. या मंदिरात प्रवेश करताच समोर आपल्याला एक दिसतो तो नंदी आणि त्याच्या पलीकडे एक सुंदर पवित्र शिवलिंग. नंदीची रचना तुम्ही इथे बघाल तर पूर्ण मंदिराच्या बाहेर एका वेगळ्या छोट्याशा डोममध्ये केलेली आहे. मंदिराची रचना जर आपण बघितली तर इथलं अर्ध बांधकाम जे आहे ते चिऱ्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे कोकणात जो दगड आहे आपला जांभा दगड, त्याच्यापासून हे मंदिर बनवलेलं आहे आणि हा इथे आणला गेला असणार, कारण इथे चिरे भेटणं थोडंसं कठीण आहे. मंदिराचा कळस, त्याचे दरवाजे, त्याचे जे खांब आहेत त्याच्यावर सुंदर असं बारीक नक्षीकाम केलेलं आहे. बाहेर जर आलो आपण तर एका बाजूला आपल्याला गणपती बाप्पा बघायला मिळतो आणि या साईडला कदाचित हे विठ्ठल रखुमाई आहेत. छताचं बांधकाम देखील खूप जुनं झालेलं आहे, पण हे जे खांब आहेत याच्यावरचं कोरीव काम तुम्ही बघू शकता, एवढं सुंदर आणि त्या काळात केलेलं अजून देखील हे टिकलेलं आहे पूर्ण. म्हणजे विचार करा की काम कुठल्या लेवलचं असेल. इथे आतमध्ये आल्यावर जो फील येतो ना मित्रांनो, तुम्हाला मी शब्दामध्ये सांगू नाही शकत, तुम्हाला तो इथे येऊनच अनुभवायला लागेल. सुंदर असा गाभारा आहे आणि या गाभाऱ्यामध्ये एवढी शांतता आहे की तुम्हाला बाहेरचा देखील आवाज येत नाही. गाभाऱ्याचं जर आपण निरीक्षण केलं तर इथे पाठी एक मूर्ती बघायला मिळते. आता ही कुठल्या देवीची मूर्ती आहे ते मला एक्झॅक्ट माहीत नाही. शंकराच्या पिंडीची पूजा झालेली आहे. या दरवाज्यात मी बसलोय आता. या दरवाजावर देखील बारीक नक्षीकाम आहे आणि या दरवाज्यात फक्त एकच माणूस बसू शकतो एवढाच हा दरवाजा आहे. म्हणजे आतमध्ये जायला तुम्हाला एका एकानेच जायला लागेल.
मंदिराच्याच बाजूला इथे अजून एक मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि तिथे देखील आपण जाणार आहेत. या मंदिराचं रिस्टोरेशन झालेलं आहे, म्हणजे या मंदिराचं नूतनीकरण केलेलं आहे गावातल्यांनी. या मंदिराच्या समोर देखील आपल्याला एक दीपमाळ बघायला मिळते आणि या मंदिराच्या कळसावर देखील देवी देवतांचे चित्र कोरलेले आहेत. या मंदिरात लाईटची देखील व्यवस्था केलेली आहे आणि इथे आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती. या गाभाऱ्यात सुद्धा आल्यावर खूप छान अशी एक शांतता अनुभवायला मिळते. या आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूलाच एक हनुमंतरायाचं देखील मंदिर आहे. म्हणजे इथे आपल्याला तीन मंदिरं बघायला मिळतात. एक हनुमंतरायाचं मंदिर, त्याच्या बाजूला आहे महादेवाचं मंदिर आणि त्याच्या एका बाजूला आहे गणपती बाप्पाचं मंदिर. आणि हा जो परिसर आहे मित्रांनो, खूप छान सुंदर निसर्गाने नटलेला आहे. आत्ता मी आहे सावळ्या डॅमला. हा सावळा डॅम इथूनच आपट्यापासून एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. छान सुंदर असा अनुभव आपल्याला इथे मिळतो आणि आपलं जे मन आहे ते आपल्या इथे मोहात पाडतं. या जागेवरच बसून राहावं असं वाटतं. या परिसरातच आजूबाजूला खूप अशी मंदिर आहेत छोटी छोटी, त्यातलंच हे एक मंदिर आहे. हे मंदिरच पूर्ण शिवलिंगाच्या आकारात आहे. जर तुम्ही बघाल त्याचा जो आकार आहे पूर्ण शिवलिंगाचा आहे. तसेच त्याच्या बाजूला एक राधाकृष्ण मंदिर देखील आहे. ही मंदिरं नक्कीच खूप छान आहेत, नो डाऊट. पण ते जे मंदिर आहे जे मी तुम्हाला आधी दाखवलं आपट्याचं शिव मंदिर, त्याच्यात जी शांतता तुम्हाला मिळेल ना ती तुम्हाला कुठेच नाही मिळणार. या मंदिराची खरी खासियत तीच आहे, इथली शांतता, कोणताही आवाज नाही ना गर्दी, फक्त पक्ष्यांचे आवाज आणि वाऱ्याचा मंद स्पर्श. आणि अशा जागी तुम्ही थोडा वेळ जरी बसलात ना तुमचं मन एकदम शांत होऊन जातं. तसं जर बघाल तुम्ही तर हे मंदिर पूर्ण मंदिर नाही आहे, तर हे एक ठिकाण आहे जिथे आपला आत्मा निसर्गाशी जोडला जातो. अशा खूप हरवलेल्या पण सुंदर अशा जागा आहेत ज्या आपल्याला पुन्हा जोडतात, त्या म्हणजे आपल्या मुळाशी, आपल्या संस्कृतीशी. आणि अशाच अनुभवांसाठी आपल्या महाराष्ट्राच्या खऱ्या संस्कृतीला ओळखण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एका नवीन स्थळासोबत आणि एक नवीन कथा घेऊन.